नमस्कार एशियन न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे संपूर्ण देशभर स्वातंत्र्य दिन वेगवेगळ्या उपक्रमांनी साजरा करण्यात आला मात्र सध्या राज्यभर सोशल मीडियावर एक व्हिडिओ व्हायरल होतो आहे हा व्हिडिओ कुठला आहे याबद्दलची माहिती नाही मात्र वारकरी संप्रदायातील सदस्यांनी एकत्र येऊन साजरा केलेल्या स्वातंत्र्य दिनाचा हा व्हिडिओ सोशल मीडियावर सध्या व्हायरल होताना दिसतो आहे या व्हिडिओमध्ये भजनी मंडळाच्या सदस्यांनी एकत्रित मृदंगाच्या गजामध्ये स्वातंत्र्य दिनाची रॅली काढली या रॅलीमध्ये भजनी मंडळाने सादर केलेली देशभक्तीपर गीतं सध्या चर्चेचा विषय होत आहेत एशियन न्यूज चॅनलकडे काही सदस्यांनी हा व्हिडिओ पाठवला अतिशय सुरेल आवाजामध्ये भजनी मंडळाच्या सदस्यांनी म्हटलेल्या देशभक्तीपर गीतांचे सर्वत्र कौतुक होते आहे टायम मृदंगाच्या गजामध्ये वेगवेगळ्या गीतांच्या निमित्ताने हा व्हिडिओ कौतुकाचा विषय होतो आहे बघूयात सोशल मीडियावर व्हायरल होणारा भजनी मंडळाने सादर केलेल्या देशभक्तीपर गीतांचा हा व्हिडिओ धन्यवाद But i

i <laughs> do Go, go, चल्षिन अध्दिन अध्दिन